बरं, तुला ओपन यायच्या आधीच काय म्हणलं? जेवण न व्हायचं.
हो.
घरात ती नाही रे.
ओय.
काय?
जेवाय कधी होणार आहे सुट्टी?
कशाला आली इकडं?
जेवाय कधी होणार आहे सुट्टी म्हणलं तर.
तुला कुणी यायला सांगितलं होतं? पण येतो ना मी थोड्या वेळानं.
जेवायचं नाही?
जेवायचं नाही.
हा.
कशाला यायला लागली तिकडं?
सकाळी जेवलेलं होत की.
येणार का थोड्या वेळानं? तू केलं का जेवण?
मी नाही जेवत.
बस इथं.
काय करायचंय?
खायला दिसत नाही का? काय करायचंय? हे चिकन लागला चिटकाय सगळ्या खोऱ्याला.
असं ह्याच्यात ढकलायचं का? ह्याच्यात ढकलायचं?
तिथं असं ताऱ्या करायच्यात कॉलमसाठी. तिथं कॉलम काय करायचं होतं कॉलमसाठी. आता होईल सुट्टी थोड्या वेळानं. महाग बस. हा बीस झालं का नाही तिकडं? नाही की झालं खंदायले.
झालं का नाही भाजी?
नाही खंदायले.
चला चला पटपट.
किती पटपट किलो आता.
बघा ना, एवढे मोठे ही चाळी केली. काय चाळीस का हो?
काय?
चाळी. <laughs>
तू गपची बसकी बाई, काय माणसाला काम काय करते सांग का? वेगळं कामात येऊन कालवा करायला लागली. होय.
मी जेवायसाठी आलते, चला जेवाय.
तुला कोणी या सांगितलं? आपल्या मनावर नसतंय ती. मालकाने जाऊ सुट्टी देते आणि तेव्हा यावं लागतंय, कळलं का?
अहो पर दुपार झाली, 2 वाजले की.
थोडा उशीर होत असतंय, काही टेन्शन घ्यायची नाही. इथं एवढं खंदून पण यायचं, कळलं का? घराजवळ झालंय काम ते तू सारखं यायला लागलीस माझ्याकडे.
मग नका येऊ का?
स्वतःचं जेवण करून आलेली दिसायला लागलीस टमची टम का नाही?
नाही, आंबे खाल्ले 2-3.
किती?
2-3.
बाबा, 2-3. अजून खायचे का मग?
नाही, तेवढ्यानं पोट भरलं, दमाने लागन.
हो, तू करू लागतीच की दमान लागन.
टोपला आणू का?
काय ह्याला
ते माती काढाय.
कोण तू का नाही?
काढते की.
नाही.
नाही हो.
राहू दे काय, माझी मी काढतो ना.
टिकाव पाहिजे व.
टिकाव एकच आहे तिथं, माणसं झाले 3, टिकाव झाली तर एक.
अगं गोमी बी हाय तर चप्पल घाला तुम्ही.
ते काय तिकडे बाहेर खांदायला टिकावून.
हा हा.
बाया खांदायला.
अजून एक काय वाटतं की ते टिकाव.
बाकी कुदळ आहे का?
कुऱ्हाड आहे ती.
हा, कुराड कोण बी दिसायला जायचं बाबा.
अहो, इतकं खाली आहेत कॉलम.
कोलंबी एवढे बारकुले केले तर मोठे करायचे सोडून.
आपली आहे का इंजिन? बारीक करू का मोठी करू? होय.
आपल्याला काम भेटलं ती मोठी गोष्ट आहे.
<laughs>
किती बारीक बघा इथं, तिथं ह्याचं तर दिसणार बी झालंय.
ए बाई, काय उगा बोलत राहिलीस?
कुठं आहे की कॉल
जेवायची तर तुला गरज नसेल, जेवायची गरज नसेल आता आंबे खाली म्हणल्यास.
ह्याचं दिसेल नाही व. माझ्या अंगावर येईन.
नाही गरज.
मी तुमच्यासाठी आलते व जेवायसाठी.
हे स्वतः इके अजून खाऊन थोडे
तुम्हाला बी आणू का सांगा?
आंबे दोन तीन खाऊन आली मायाली लगे. लय मायाची आहेच का नाही? हा, सगळेजण माहीत होते कामाला जा कामाला जा. मी सारखं जातोय कामाला, पण दाखवत नाही व्हिडिओ मध्ये तुम्हाला. तुम्हाला वाटायला लागलं <coughs> कामाला जात नाही. सगळे म्हणतात मला कामाला जा. माझं काम काय बंद नसतंय. व्हिडिओ कुठे काढायला टाईम नसतंय कामामध्ये, त्याच्यामुळे मी काय काढीत नाही. <coughs> आता काळी लागली, कळलं का?
माझ्या अंगावर कुठं
आहा.
तो का खंदा की
कवा आहे सुट्टी जेवायला? कवा आहे बघ, आहे का अजून अर्धा एक तासांना आहे.
जा मग कुठं
हो हो हो, आमचा हात चालूच आहे.
ते ढेकळं ते.
पाण्याची बाटली तर आणायची की बाई गार जरा.
आणू का आता?
कवा
आणू का?
जेवाय जेवाय आधीच बोलवायला.
बरं थांबा आणते, तांब्यात आणते की.
कवा नगर राहू दे नग आता. हा आता अर्धा तास होणार जेवायची सुट्टी. हा काय काय
याने बघा एवढंच खणले तर तेवढ्याला दमले तर.
हा
इथं खोल खणलं की मग एवढा मोठं मी किती खंदू आणखी बघा, एवढा मोठा खटा केला येईन.
हा हे खोरा बी कसलं आहे की असलं चिचूळ.
दाजी त्याच्या बरोबर खंदायचं आता हे.
हा, त्याच्या बरोबर खंदायचे.
तू काय कर, गपची बस, लय डोकं लावू नको. इथं आम्हाला करते काम, तिथं खणायचे तिथं खणायचे. किती बी खणलं तरी इथं कमीच आहे. असं येतं खांदा तुला?
बसा जरा खाली, दमला असता खाली बसा की जरा.
हे माग
पैसे द्यायचे नाही ती माणूस खाली बसतात.
पुन्हा बसू.
होय, थोडा वेळ दमलं बसायचं, सारखं हात चालू ठेवायचं का?
ती म्हणून तू सारखं जमायलाच बाबा.
मी करू का थोडं? बसा जरा.
गप्प आहे बाई. ते माणूस सगळे तुमच्यामुळे कामावर हाका दिली.
हे ढाकळामध्ये हा ते हा ते असं बुडाकून बुडाकून माग माग पुढे पुढे आणि तसं द्यायचं ढकलून मध्ये आणि तसं ते.
झालंच नाही.
हा.
तिथं लाग काय आता.
इकडं बघ, इकडं बघ.
बुडातून बुडातून हाणायचं तिथं बुडातून.
डुकडं बी लय निघाय तू का नाही?
खाल्ल्या कडीला हाणायचं बुडातून.
दगड काळी माती.
बरोबर केवढा झालाय हाय का? हे बघ,
हो.
जा तिकडे घरी येऊन बसायला लागली बिगर कामाचं.
मला घरी कर्म नाही हो, इथं यायला.
आणि ते कळा.
हा
घरी कर्म नाही.
म्हणून आमच्यापाशी का बोर करायला लागली इथे येऊन?
बोर व्हायले का?
मग काय होईल?
जायले मग मी जाऊ का?
होय, काय झालं?
तसं कशाला करायला?
ए दमाने हे करा.
येऊन टाकतो इकडे तिथं फेकून लागेल त्याच्यात.
मालक लय बघा येत बघा मुकदम. सुट्टी द्यायचा तो पत्ता नाही लवकर.
झालं, अर्धा पाऊण तास एवढा भीम करा, लगेच जेवाय सुट्टी आहे.
किती 2 वाजत आले की.
तेवढं करावंच लागतंय, दुपारून पुन्हा भीम फसवायचे.
हम्म. हम्म.
पलीकडल्या कडीला पुढून हाण तसं पुढल्या कडीला हाणायचं पुढल्या आणि तसं पलीकडल्या कडीला हाण.
हम्म. दोघं निघाल थोडा.
थांबा, मी टाकते दगड.
नग ए राहू दे.
अय वहिनी,
आ
हो निशांती, निशांती, हो निशांती.
हा
ए ए इकडं दगड फिगडं टाकायचे बघ की, दगड फिगडं टाकायचे बघ की इकडं.
पिन पिन दगड नाही हो, पिन पिन लाईटची पिन, लाईटची पिन बोर्डात.
कशाची पेन?
हा मजन.
हा अगं माय माय,
तुम्ही इथं टाका दगड, मी टाकते हो.
पाणी बी आण बरं प्यायला पैसे पुढल्या कडीला हाण ना त्याच्या पुढल्या कडीला.
पाणी आणते एखादी बायको म्हणते नवरा आपला तिकडे कामाला हाय, चला वा घेऊन पाणी का नाही?
अहो, इथं असते किंवा घागर भरून.
रिकामी आली संपली ती घागर मगच.
मला काय माहिती मग संपली म्हणून.
हा
आ नाही तर मी आणले असते की. आणू का म्हणलं तरी नको म्हणायला आता.
लय आणती आता लावा आता तो सकतो तू वापस येऊस तर सुट्टी झाली पाहिजे आम्हाला जेवाय.
नाही होत, पट पळत जाऊन येते पटपट.
नगर राहू दे आता, काय नाही करत.
यांच्या तोंडाचं बघ.
हे बिगर कामाचं घेतलं रे बाबा गुत्त.
अय टोपला आण रे, टोपला आण.
कुठं आहे टोपलं?
तुला लय हसू तिथं हे कर.
टोपलं कुठं आहे?
हा
ते बारकं खोरा कुठे आहे आपला बारका? अरे कुठे
हा हा हा.
बारकं खोरा त्यांचं.
हम्म.
हा
बारकं जमतंय की लय बारकं का एवढं एवढं.
हा, किती बाज दोन. हा हा हा.
अगं इकडलं बी खंदायचं ना?
ते बी खायचं सगळं.
तिकडून.
हे सगळं खायचं, हे काय हे सगळं हे केलं.
आज होत नाही मग.
आज मग आपलं काय जेव्हा होईन तेव्हा होईन, आपलं काय करायचं. आज हो अगर उद्या हो किंवा परवा हो.
जबाड काम नाही तर तिकडले गोटे आणून टाकायला ते गोटे वरी दगड दगड आणून टाका.
अगं
घ्या पटकन करून, थोडं राहिले.
हो, घेता घेता पटपट.
अय टोपला आण रे.
ती नको आपा बारक लागून तुला पायात ते आवडत नाही.
जेवणाच का केलं खरंच?
नाही हो जेवले.
नाही.
नाही, आंबे खाल्ले तर फक्त.
नाही तर दगड आणून टाका.
किती चार का?
आणा खडे.
दोन दोन खाल्ले.
थोडं इथंच राहू दे, ती बारका आण थोडं.
बर.